Welcome to my new blog. आज तारीख आहे सहा दहा दोन हजार पंचवीस. आता चाललो आहे पोस्टातलं पैसे काढायला, म्हणजे पुस्तक आहे मम्मीच्या नावावर, कारण की मला आता पैसे लागायचे, कारण की बँकेची के वाय सी बी वाय सी पुस्तक नवीन काढायचं आहे बँकेचं, आणि केस पण कापायची आहे ती, कारण पगार पण ह्यावेळी लवकर होणार नाही, कारण की सगळं बोनस आणि एकत्र दिवाळीतच देणार आहे असं म्हणल्यात मालक. त्यामुळं आता पैसे पण नाहीत माझ्याकडं, त्यामुळं आता मी पोस्टातलं ते भरलेलं जरा थोडंसं काढायला लावले खर्चाला, म्हणजे सगळं काम होऊन जातात नाही, केस कापायची म्हणजे बँकेची ती के वाय सी नवीन पुस्तक काढायचं आहे, त्यासाठी पैसे काढायचे आहे. पुस्तक आहे मम्मीच्या नावावर. आता मम्मी कामाला जाणार, मग त्याला बोलवायचं, मग बोलवून मग पोस्टात जाऊन मग ते पैसे काढायचे, असं आता करणार थोड्या वेळानं. आता पोस्ट उघडते अकरा वाजता, आता अकराला जाणार पैसे काढायला
दोन महिने झाले त्याच्या आईला पगार कामच
पोस्टात. आता हे दोन फॉर्म आणलेत का मी, हे बघा, एक चुकला की एक भरायचा.
पण एकच भरायला, दोन कुठं भरणार तू?
ते फॉर्म भरायला लागले, पैसे काढायचे पोस्टात. हो
सही कुठं कुठं आहे बघ, आईची सही मग कुठं कुठं आहे बघ.
नेलं शाळा शिकून काय उपयोग आहे?
तुझी सही कुठं, इथं कुठंतरी भुगतान आदेश सही इथं असते कुठंतरी तुझी.
कुठं
हे काय सांग, सही इथं असते तुझी,
दोन असते ते वाटतं.
इथे एक सही असते आणि इथे एक डाके असतं, ही तुझी सही असते एक एक बरोबर हो का मग
हां हा हा बरोबर सही करतो लवकर आवर. कुठे कुठे भरायचं बघ लवकर.
भरतो मग फार्म, मी
सोमवार आहे, कडक वार आहे, होत नाही काम.
तू काढतोस का?
फार्म भरतो बघा,
आणि पैसे किती काढणार आहेस तू? हजार.
बघू. हा हे धर, भरला बघ, बरोबर आहे का बघ,
आणि पैसे काढायचे आहे मला.
बरोबर आहे का बघायला पाहिजे. हा नाही, हाय बरोबर. हे बघा फार्म भरले, आता पोस्टातनं पैसे काढायचेत ना, त्यामुळं फार्म भरला आहे मम्मीचा. आता चाललो आहे मी बँकेत के वाय सी करायला, म्हणजे पुस्तक काढायचं नाही, आता पैसे काढलेत पोस्टातनं. हे काय फोटो आणि आधार कार्ड घेऊन चाललो आहे. आता इकडं पण वाट नाही, इकडं चाललो आहे, कारण की परत सुट्टी भेटत नाही ना. आज आहे सोमवार, उघडा आहे तोपर्यंत जाऊन येतो बँकेत. आता हे सगळे घेतले फोटो आणि आधार कार्ड. जायला वाट पण नाही, सगळं सगळं काटच आहे ते, काय सगळं काट काट आहे ते, सगळं बघून बघून जायला लागतं इकडे तिकडे, नाहीतर धूमधडाकाच होईल. इकडं सगळं काटच आहे ठीक आहे, कारण की इकडं कंपाऊंड घातलं आणि इकडं जायला जागा नाही, त्यामुळे इकडं चाललो आहे. तर चाललो आहे लाईट बिल भराय, ऊन पण लय पडलं. आत्ता लाईट बिल भरलं, लाईट भरून आलो आहे. हे का लाईट बिल भरून आलो आहे, आता चाललो आहे घरी. आता ऊन पण लय लागायला लागले, लयच ऊन लागते, त्यामुळे आता लवकर जातो घरी. ऊन लय लागतंय. ही दर काय लाईट बिल भरलं.
पाणी आहे का तुमच्याकडे? हे
हे काय ज्यूस आणलेस होय?
पैशाने वीस रुपये, वीस रुपये आणखी
किती आलं? पावती की की
वीस रुपये कुठे आहे?
इधर
अहो फाडून दिलं नाही तुला?
ही काय पावती खाली पडल्या.
काय चक्र
लाईट कुठे ठेवत्यास?
हे कुठं ठेवू?
तुझ्या बॅगा पिशवी ठेव.
हे घ्या पाणी ओतून लवकर.
पिशवीत ठेव.
आणलं नाही, असंच राहतं हे.
हम्म.
ते भाभीची केवढं असतंय ते चोथ
बुकणा झाला पाहिजे.
काय बघ ना, नाही होत तसं,
पण हे बारीक झालं पाहिजे. बघू किती वेळ.
अजून आहे त्या.
हम्म, अजून आहे की त्यात एवढं पिळून काढ म्हणजे सगळ्यासनी पुरत.
पिळून काढायला लागतंय.
आत्ता आलो, लाईट बिल भरून आलो, कारण की मी गेलेलो लाईट बिल भरायला नाही, लयच ऊन लागलं होतं ते, कारण की आज लय कडक ऊन आहे. काय एवढं कडक ऊन पडलं आहे सगळं, अशा झाडाला मारायला लागल्यात उन्हाच्या. आता पाऊस गेला वाटतं, कारण की पाऊस लय होता ना, त्यामुळं पावसात पण थंड वाजायचे. आता कडक ऊन पडले आणि लाईट बिल भरून आलो, भरा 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 भरा, परत कसं परत लयच ऊन पडते ना. लाईट बिल आज सगळीच कामे केली ना. ती बँकेत के वाय सी करायची होती मला, म्हणजे पुस्तक काढायचं होतं ना नवीन, मग त्याची पण के वाय सी काढून आलो आणि हे लाईट बिल पण भरून आलो. आता केस राहिले तेवढे केस कापायचे आणि पोस्टातनं त्यासाठीच पैसे काढायला लावले ना मम्मीला, कारण की केस पण कापायची होती, ती बँकेचं पुस्तक पण काढायचं होतं आणि लाईट बिल पण भरायचं होतं. लाईट बिल पण भरून आलो मगाशी. आता चार वाजता जायचं केस कापायला. आता चार वाजता अजून काय दुकान बघितलं मी उघडं आहे का, मगाशी नव्हतं दुकान, कारण की मला वाटते चार वाजता दुकान उघडं. मग आता चार वाजता केस कापायला जायचे, केस कापून आल्यावर मग आंघोळ करणार. आज कामावर सुट्टीच घेतली ना मी, कारण की सगळी कामं घरात कोण नाही ना आता आज, त्यामुळं म्हणलं सुट्टी घ्यावं, मग जावं हे कामं आपटायला. ही सगळी कामं झाली आज. सुट्टी घेतली नसती तर मग हे काम झालं नसतं आज, कारण की सुट्टी मग भेटत नाही ना, सुट्टी अशी घ्या लागते सुट्टी. माझा पगार पण झाला नाही ना, त्यामुळं मग मम्मीला पोस्टात काढायला लावलं पैसे, जे माझं साठवलेलं पैसे होते ना त्यातलं काढ म्हणलं, मग सगळी होतील कामं, लाईट बिल आहे ते सगळं भरलं. मग मम्मीनं काढून दिलं पैसे, मग ते सगळे मग कामं झाली. आता वाजलेत तीन दोन वाजलेत. आता जेवायचं, जेवून जरा झोप काढायची, मग चार वाजता केस कापायला जायचे. आता केस पण लय वाढले ती.
आणि लाईट बिल भरायला हे बँकेचं पुस्तक काढायला चालत गेली, बाकी स्टँडवर चालत गेली, कारण की मग आमच्यात गाडी नाही ना, सगळं चालत जायला लागते. मग इथनं जी कमीत कमी दीड किलोमीटर गेलो आहे चालत वर, म्हणजे इथनं स्टँड दीड किलोमीटर आहे ना आमच्या घरापासून, इथनं चालत गेलो स्टँडवर, एकदम चालत गेलो. बघा पाय दुखते ते, पण काय करायचं आता, चालत जायला लागते. गाडी पण नाही, गाडी पण कोण देत नाही, त्यामुळे चालत गेलो आहे. सगळी कामं चालत जाऊन केली. लाईट बिल लाईट बिल पण इथनं अर्धा किलोमीटर आहे, मग तिकडं अर्धा किलोमीटर तिकडं चालत गेलो, मग लाईट भरून आलो तिकडं अर्धा किलोमीटर जाऊन चालत, कारण की जायला लागते ना. गाडी मागितली की काय नाही म्हणतात, त्यामुळं गाडी पण मागितलीच नाही कोणाला. मग आपलं चालत गेलेलं परवडलं म्हणलं, मग चालतच गेलो. कुठलं पण काम करायला मला चालतच जायला लागते, गाडी नाहीच ना आमच्यात, त्यामुळं.